इथं मस्त खमंग खुसखुशीत अशी आपली तिळाची पोळी बनवून तयार आहे. थंडीसाठी एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, एकदम हेल्दी रेसिपी आहे. प्रवासासाठी जर तुम्हाला काही हवं असेल तर ही पोळी बनवून तुम्ही नेऊ शकता. आठ दिवस अगदी व्यवस्थित टिकते. घरात अवेलेबल असलेल्या मोजक्याच साहित्यात आणि अगदी सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे.
नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडणार आहे तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिली सोबत जरूर शेअर करा. चला तर मग आजच्या आपल्या स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया.
तिळाची पोळी बनवण्यासाठी दोन वाट्या पांढरे तीळ स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. शक्यतो गावरान तीळ वापरायचे म्हणजे पोळीला चव छान येते. त्याचबरोबर इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, तीन वाट्या गूळ किसून घेतलेला आहे. सगळे जिन्नस मी एकाच वाटीने व्यवस्थित मोजून घेतलेले आहेत. गूळ तुमच्या आवडीनुसार थोडाफार कमी जास्त करू शकता. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्यामध्ये पांढरे तीळ घालून घेऊया. तीळ भाजताना शक्यतो जाड बुडाची कढई घ्यायची म्हणजे तीळ चांगले खमंग आणि एकसारखे भाजले जातात. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आणि लो टू मीडियम फ्लेमवर एकसारखं हलवत आपल्याला हे तीळ खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. इथे एक महत्त्वाची टिप, तीळ चांगले खमंग असे भाजले की आपल्या पोळीला चव देखील छान येते, त्यामुळे तीळ इथं व्यवस्थित भाजणं खूप गरजेचं आहे. गॅस बिलकुल मोठा करायचा नाही आणि अशा पद्धतीनं एकसारखं हलवतच आपल्याला छान फुलेपर्यंत सगळे तीळ मस्त भाजून घ्यायचे आहेत. इथं बघू शकता आपले तीळ चांगले भाजत आलेले आहेत, रंग देखील बदललेला आहे आणि मस्त टप्पोरे असे फुललेले आहेत. गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. हे तीळ भाजण्यासाठी मला सात ते आठ मिनिटं इतका वेळ लागलेला आहे. आता कढईमध्ये घालूया एक वाटी शेंगदाणे. शेंगदाणे देखील आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर एकसारखं हलवत खमंग आणि खरपूस असे भाजायचे. शेंगदाणे भाजताना देखील आपल्याला गॅस कुठेही मोठा करायचा नाही. चांगले साल तडकेपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर इथं आपले शेंगदाणे चांगले भाजून झालेले आहेत, बघू शकता. आता हे भाजलेले तीळ आणि शेंगदाणे आपल्याला संपूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. तीळ शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत आपण पोळीसाठी लागणारी कणिक भिजवून घेऊया. इथं मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. तुम्ही गव्हाचं पीठ किंवा गव्हाच्या पिठाऐवजी मैदा वापरला तरीसुद्धा चालेल किंवा अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा वापरला तरीसुद्धा चालेल. मी नुसतं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. व्यवस्थित चाळणीने चाळून घ्यायचं. आता या पिठामध्ये घालूया पाव वाटी बेसन पीठ. चमच्याने म्हणाल तर तीन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ अशा पद्धतीने पिठात घातल्यामुळे काय होतं की आपल्या पोळीला चांगला खुसखुशीतपणा येतो.
त्यामुळे इथं बेसन पीठ नक्की वापरायचं. त्याचबरोबर इथं त्याच वाटीने मी पाव वाटी तेल घेतलेलं आहे. हे तेलाचं आपल्याला कडकडीत मोहन यामध्ये घालायचं आहे. तेल गरम करायला ठेवलंय. आता यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालायचंय आणि हे पीठ आपल्याला व्यवस्थित मिसळून घ्यायचंय. तेल चांगलं कडकडीत गरम झालंय, ते या पिठामध्ये ओतून घ्यायचंय आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला हाताने मिक्स करायचं नाही, नाहीतर हाताला चटका बसू शकतो. तर अशा पद्धतीनं मी हे सगळं तेल व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेत आहे. आणि आता थोडंसं थंड झाल्यानंतर आपण ते हातानं व्यवस्थित पिठाला संपूर्ण पिठाला चोळून घ्यायचं आहे. आता आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करून आपल्याला हे पीठ चांगलं भिजवून घ्यायचं आहे. आपण चपातीला ज्या पद्धतीनं कणिक भिजवतो तशीच भिजवायची आहे, त्यापेक्षा थोडीशी घट्ट असली पाहिजे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीनं मी पीठ चांगलं मळून मळून घेत आहे. चपातीला ज्या पद्धतीनं कणिक भिजवतो तशीच, फक्त त्यापेक्षा थोडीशी घट्ट असली पाहिजे, ती पातळ व्हायला नको. कणिक चांगली मळलेली असलं की काय होतं, पोळी लाटताना बिलकुल फुटली जात नाही. तर इथं बघू शकता अशा पद्धतीनं मी चांगलं पीठ भिजवून घेतलंय. वरून एक चमचाभर तेल घालून पुन्हा हे थोडंसं मळून घेणार आहे. आणि आता एका भांड्यामध्ये काढून झाकण ठेवून हे बाजूला ठेवून देणार आहे. इकडे आपले तीळ आणि शेंगदाणे साधारणपणे अर्ध्या तासात संपूर्ण थंड झालेले आहेत. शेंगदाण्याच्या मी अशा पद्धतीनं थोडीशी सालं काढून घेतलेली आहेत, नाही काढली तरी सुद्धा चालतील. आता हे दोन्ही आपल्याला मिक्सरला छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यात मी सुरुवातीला शेंगदाणे घालत आहे आणि चांगले बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने मी सगळे शेंगदाणे चांगले बारीक वाटलेत. आता याच पद्धतीने आपल्याला यामध्ये दोन तीन बॅचमध्ये तीळ देखील असेच बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. इथं वाटलेले तीळ बघू शकता अगदी चांगले एकसारखे असे बारीक वाटलेले आहेत आणि उरलेले तीळ देखील मी अशाच पद्धतीने मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. सगळे तीळ आणि शेंगदाणे वाटून झालेले आहेत, एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेत. आणि आता यामध्ये आपण किसलेला गूळ घालून घ्यायचा आहे. इथं मी तीन वाट्या किसलेला गूळ घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी केलं किंवा थोडंसं वाढवलं तरीसुद्धा चालेल. आता हे आपल्याला हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवश्यकता वाटली तर थोडंसं मिक्स करून हे तुम्ही पुन्हा मिक्सरला फिरवलं तरीसुद्धा चालेल, पण मला त्याची काही आवश्यकता वाटत नाही. गूळ व्यवस्थित किसून घेतलेला असल्यामुळे हाताने अशा पद्धतीनं थोडंसं मिक्स केलं तरी ते व्यवस्थित एकजीव होतं. यामध्ये एक चमचाभर वेलची पावडर ॲड केलेली आहे. तर इथं बघू शकता आपलं तिळाच्या पोळीचं सारण चांगलं एकजीव झालेलं आहे. हाताने याचा लाडू वळला तरी अगदी इझी वळला जातो असं हे सारण तयार झालेलं आहे. याच मिश्रणाचे तुम्हाला हवे असतील तर तुम्ही हळदी कुंकासाठी छोटे छोटे लाडू देखील वळू शकता अशा पद्धतीनं.
अगदी परफेक्ट आपलं तिळाच्या पोळीचं सारण बनवून तयार आहे. आता लगेचच आपण पोळी करायला घेणार आहोत. सारण बनवून तयार आहे, पीठही चांगलं अर्धा तास भिजलंय. आता लगेचच आपण पोळी करायला घेणार आहोत. तर याच्यातला छोटासा एक पिठाचा गोळा मी काढून घेत आहे. साधारणपणे आपण चपातीसाठी जेवढा घेतो तेवढा हातावरती एकसारखा करून घ्यायचा आहे. आणि याची आपण पोळीला पोळी पुरणपोळीसाठी जशी पारी बनवतो तशी त्याची पारी बनवून घ्यायची आहे सुक्या पिठामध्ये घोळून अशा पद्धतीनं. आता यामध्ये तयार तिळगुळाचं सारण घालायचं आहे. सारण भरताना आधी थोडं भरायचं आणि ते व्यवस्थित सगळीकडनं दाबून घ्यायचं आणि पुन्हा तुम्ही यामध्ये वरती सारण भरायचं. असं थोडं थोडं करून सारण भरल्यामुळे काय होतं की व्यवस्थित भरपूर सारण पोळीमध्ये भरलं जातं आणि ते अगदी कडेपर्यंत पसरलं देखील जातं. आता हा उंडा आपल्याला अशा पद्धतीनं हातावरती व्यवस्थित सील करून घ्यायचा आहे. वरती जे जास्तीचं पीठ आलेलं असेल ते आपल्याला संपूर्ण पीठ काढून टाकायचं आहे. आता सुक्या पिठामध्ये बुडवून आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. हाताने सुरुवातीला थोडासा असा एकसारखा करून घ्यायचा उंडा, म्हणजे पोळी व्यवस्थित लाटली जाते किंवा ती फुटली देखील जात नाही. लाटण्याने दोन्ही बाजूने आलटून पालटून पोळी लाटून घ्यायची आहे. गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण पुरणपोळी जशी लाटतो तशीच ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता अगदी पातळ अशी मी पोळी व्यवस्थित लाटून घेतलेली आहे. तवा चांगला गरम झालाय, यावरती थोडंसं तेल शिंपडून घ्यायचं आणि मग ही पोळी आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवर मस्त खमंग आणि खरपूस अशी भाजून घ्यायची. तिळाची पोळी भाजताना गॅस खूप मोठा नाही ठेवायचा, नाहीतर काय होतं की पोळी पटकन करपली जाते. त्यामुळं लो टू मीडियम फ्लेमवरच ही पोळी आपल्याला मस्त खरपूस अशी भाजायची आहे. दोन्ही बाजूने आलटून पालटून तेल लावून घ्यायचं. तर इथं बघू शकता मस्त खमंग आणि खरपूस अशी आपली पोळी भाजून झालेली आहे. आता लगेचच आपण ती काढून घेऊया आणि याच पद्धतीनं मी उरलेल्या सगळ्या पोळ्या बनवून घेणार आहे. तर इथं मला हव्या तेवढ्या मी सहा पोळ्या बनवून झालेल्या आहेत. दहा ते पंधरा मिनिटानंतर त्या थोड्याशा थंड झाल्यावर बघू शकता याला व्यवस्थित खुसखुशीतपणा देखील आलेला आहे. तर या पद्धतीने ही तिळाची पोळी नक्की बनवून बघा, मुलांना तर प्रचंड आवडते. त्याचबरोबर तुम्ही एकदा बनवून ठेवली तर आठ दिवस आरामात खाऊ शकता. तुम्हाला कुठं प्रवासाला जायचं असेल किंवा मुलांना काही प्रवासासाठी द्यायचं असेल तर एकदम उत्तम अशी रेसिपी आहे. आपली तिळाची पोळी परफेक्ट झाली आहे हे कसं ओळखायचं, तर अशा पद्धतीनं ती हाताने मोडली की याचा पटकन तुकडा पडतो, म्हणजेच आपली तिळाची पोळी अगदी परफेक्ट खुसखुशीत अशी तयार झालेली आहे. एक मोडून दाखवते.
तरी हेल्दी आणि खुसखुशीत अशी तिळाची पोळी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनेल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.